वरच्या सभागृहात जायचं आहे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 7. नाही, आपली आपल्या
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, संपूर्ण राज्यामध्ये जल जीवन मिशन अंतर्गत घर तेथे नळ या संकल्पनेतून प्रत्येक गावामध्ये वाड्या पाड्यावरती वस्त्यांवरती नळ आणि पाणी या प्रत्येक दारापर्यंत पोहोचवण्याचं राज्य सरकार आणि केंद्र सरकारने हा कार्यक्रम हातामध्ये घेतला. आणि अध्यक्ष महोदय, मागील 2 वर्षापासून जल जीवन मिशन अंतर्गत या योजनेला सुरुवात झाली. माझ्या मतदारसंघामधील जवळपास 114 योजना या मंजूर करण्यात आल्या आणि त्यामध्ये जवळपास अध्यक्ष महोदय 157 गाव वाड्या पाड्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही योजना होत असताना जवळपास 1 वर्ष पूर्ण होऊन गेले की ज्या योजनेची मुदत संपली, अशा काही योजना आहेत की त्या अर्धवट अवस्थेमध्ये पडलेल्या आहेत. त्यामध्ये 114 योजनांपैकी फक्त अवघ्या 27 योजना ह्या पूर्ण गेल्या, 87 योजना या अर्धवट अवस्थेमध्ये आहे आणि 60 योजना ज्या आहेत त्यांच्या मुदती संपलेल्या आहेत. आणि सगळी माहिती मी संबंधित अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपामध्ये दिली.
पुण्याची आहे ना, मला समजत नाही मला.
मुख्य अधिकारी जिल्हा परिषदेचे त्यांच्या दालनामध्ये देखील बैठक घेतली, त्यामध्ये त्यांना संपूर्ण आढावा दिला. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता त्यांच्या दालनामध्ये जाऊन बैठक घेतली, संबंधित सर्व विभागाचे अधिकारी त्यांच्याशी चर्चा करून सर्व परिस्थिती सांगितली. जल जीवन मिशनचे मुख्य संचालक त्यांच्या देखील दालनामध्ये जाऊन बैठक घेतली, त्यांनाही संपूर्ण माहिती दिली.
प्रश्न घ्या.
माझं सर्व या जल जीवन मिशन अंतर्गत असलेल्या विभागातील अधिकारी वर्गांना माहिती देणं, तिथली सध्याची परिस्थिती सांगण्याचं काम केलं की ज्या ठेकेदारांनी मागच्या 6 महिन्यापूर्वी मुदत संपली त्यांनी देखील अद्याप कामं पूर्ण केली नाही आणि ज्यांनी कामं पूर्ण केली अशा पद्धतीने सांगितलं त्यांच्या कामाची देखील परिस्थिती वस्तुस्थिती मी त्या भागातले फोटोग्राफ घेऊन अधिकाऱ्यांना पोहोचवण्याचं काम केलं. माझा सांगण्याचा उद्देश एवढा आहे अध्यक्ष महोदय, की हजारो कोटी रुपयाची कामं संपूर्ण राज्यभरामध्ये सुरू आहेत. त्याच पद्धतीने माझ्या मतदारसंघामध्ये 350 कोटी रुपयाची जवळपास कामं ही जल जीवन मिशन अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुरू आहेत. कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत, चुकीच्या पद्धतीने बिलं काढली जात आहेत, खोटी बिलं बनवून ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांनी बसून फक्त सह्या करायच्या आणि ठेकेदारांना पेमेंट देऊ करायचं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मी काल देखील सांगितलं की जर समजा 1000 मीटरचा पाईप आणून साईडवरती टाकून द्यायचा आणि 1500 मीटरचं बिल बनवून पाईपाचे पैसे घेऊन जायचे. जिथं आपल्याला नियम दिलाय की 3 फुटांची खोदकाम करूनच पाईप टाकायचे, तिथं 1-1.5 फूट फक्त पाईपलाईन खोदायची आणि पाईपाचं खोदकाम केलं तर बिल टाकून यायचं. कॉन्क्रीटचे रस्ते जे नव्याने बनवलेत गावागावांमध्ये ते फोडण्याचं काम केलं आणि अध्यक्ष महोदय ते रिपेअरिंग सुद्धा केले गेले नाहीत.
प्रश्न विचारा. आपल्याला पुन्हा दोन लक्षवेधी घ्यायचे आहे.
अध्यक्ष महोदय, प्रत्येक गावामध्ये रस्ते फोडून खोदून तसेच ठेवलेत आणि सांगतायत की आमच्या त्या क्लॉजमध्ये किंवा आमच्या टेंडरमध्ये आमच्या स्कोपमध्ये ते काम नाहीये. माझं मंत्री महोदयांना या ठिकाणी स्पेसिफिक प्रश्न असा आहे की ज्या ज्या भागातल्या तक्रारी झाल्या त्या तक्रारीवरती आपण मला जे काही उत्तर दिलं त्या उत्तरामध्ये स्पष्टपणे सांगितलं की मावळ तालुक्यात जल जीवन मिशन अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या 114 योजनांची TUV SUD या यंत्राची तांत्रिक तपासणी संस्थेकडून आज अखेर विविध टप्प्यात 153 वेळा त्रिसदस्य तांत्रिक तपासणी करण्यात आली आहे. 153 वेळा जर तपासणी आपण केली, अशा पद्धतीने लेखी उत्तर दिलं असेल तर त्या 153 वेळा तपासणीमध्ये काय आपल्याकडे आलं, काय माहिती आली ही आम्हाला सभागृहाला सांगावी. आणि ज्या ज्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं काम करण्यात आले त्या ठेकेदारांवरती, त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती आपण काय कारवाई केली याचं उत्तर आम्हाला सभागृहात द्यावं.
मंत्री महोदय. नाही, नाही.
माननीय अध्यक्ष महोदय, काय झालं
बसा, उत्तर घ्या पहिले.
या ठिकाणी? माननीय सदस्य श्री सुनील शेळकेजी यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये काय चाललंय याची माहिती जलजीवनच्या अंतर्गत दिली. खरं म्हणायला गेलं तर मावळ तालुक्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत 120 योजना मंजूर झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये MGP कडनं 6 आणि जिल्हा परिषद पुणे यांच्या मार्फत 114 नळ योजना, पाणी पुरवठा योजना ह्या मंजूर असून 27 योजनांचं काम भौतिकदृष्ट्या पूर्ण झालेलं आहे. तुम्ही नंतर बोला ना, मी तुमचं पूर्ण ऐकला तर माझा ऐका. उर्वरित 87 योजनांचं काम प्रगतीपथावर आहे.
37 गावांच्या बाबतीमध्ये जी मागणी या ठिकाणी केली गेली, ज्याच्यामध्ये मूळ त्यांनी प्रश्न विचारला आहे, त्या प्रश्नामध्ये त्यांनी सांगितलं की 37 गावांपैकी 34 योजना आहेत, त्यापैकी 15 योजना ह्या जवळपास पूर्ण झालेल्या आहेत, 19 योजना ह्या प्रगतीपथावर आहेत. जीपच्या 114 योजनांपैकी 27 योजना पूर्ण झाल्या असून 87 योजनांचं काम सुरू आहे. प्रगतीपथावरून 19 योजनांपैकी 13 योजनांपैकी ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई केली गेली, जी आपण या ठिकाणी तक्रार केली. ज्या ज्या ठिकाणी ठेकेदारांनी काम स्लो केलं किंवा काम करतच नाही आहे त्यांच्यावर ऑलरेडी दंडात्मक कारवाई या ठिकाणी सुरू आहे. आपण म्हणतात की या ठिकाणी काहीच काम सुरू झालं नाही, पाईपलाईनच असं केलं नाही, खोदकामच केलेलं नाही. आपल्याला माहिती आहे की एस्टिमेट करत असताना जर आपल्याला रस्ता खोदल्यानंतर रस्ता करायचा असेल तर त्याच्यासुद्धा आपण ती इन्क्लूड करू शकतो. एखादा रस्ता आपण खोदतोय, तिथून पाईपलाईन टाकतोय आणि जर एस्टिमेटमध्ये आपण सांगितलं की तो करून द्यावा तर ती सुद्धा तरतूद याच्यामध्ये आहे, पण आपण ती केली नसेल तर ती आपण ती करू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की बिल लिहिलं जात आहे, 1000 फूटचा पाईप टाकताय आणि 1500 फूटचं पाईपाचं बिल काढलं जात आहे. एक दाखवा, असं एक जागेवर त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करेल, असं होत नाही. या ठिकाणी TPI सगळे रिपोर्ट माझ्याकडे आहे, आपल्याकडे पाठवून देतो मी. आणि या TPIच्या रिपोर्ट शिवाय 25% काम पूर्ण केलं तरच आम्ही बिल काढतो, कारण की एकूण 34,000 योजना आहे. 10 लोकांना जर आपण अन्नदान केलं तर सोपं होते. आणि भंडारा असला ना तर कुठे भाजी कधी कमी पडते, कुठे मीठ येत नाही. तर हा भंडारा आहे. जल जीवन मिशन हे देशाचं मोठं क्रांतिकारी निर्णय आहे. 34,000 योजना पूर्ण करण्यामध्ये 1000-1500 योजनामध्ये ह्या त्रुट्या येतील, मला मान्य आहे. पण पूर्वी 50, 60, 100 योजना महाराष्ट्रामध्ये वर्षभरात व्हायच्या. आपण आता वर्षभरामध्ये हे चॅलेंज घेतलेलं आहे बच्चू भाऊ की 34,000 योजना पूर्ण करायच्या आहेत. मी असं म्हणत नाही की स्वयंपूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्रुट्या राहतील. आणि जशा जशा आपल्याकडनं सभासदांकडनं सूचना येत आहेत, जिथं जिथं भ्रष्टाचार दिसतोय, जिथे जिथे चांगले कामं दिसत आहेत, जिथे जिथे आम्हाला काही चेंजेस करायचं आहे, ते आपल्या सूचनेच्या माध्यमातून आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. 87 योजनांपैकी 0 ते 25 2 योजना आमच्या आहेत जिचं काम चालू आहे. 26 ते 50% काम ज्याचं झालं अशा 15 योजना आहेत. 51 ते 75% अशा 33 योजना आहेत आणि 76 ते 99% अशा 47 योजना आहेत. ही चालू धर्तीवरची आमच्याकडे माहिती आहे. आणि तुम्ही जे पत्र दिले ते पत्र माझ्याकडे पण आहे.
आपण सीओ कडे खाली रेफर केलंय. सीओ कडे जसे आपण माझ्याकडे तक्रार केली, कारण की 5 कोटीच्या सगळ्या खालच्या ज्या योजना आहेत त्या जिल्हा परिषदकडे असल्यामुळे आपण जसजशी तक्रार केली तशा तशा योजनांची आपण खाली माहिती दिलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे दंडात्मक कारवाई जिथे करता येईल तिथे करण्याचा प्रयत्न केला आहे. पण सभासदांची माहिती ही सभागृहामध्ये ज्यावेळेस सभासद सांगतो ती सत्य मानली पाहिजे. आपली जी तक्रार आहे स्पेसिफिक जर काही योजना असतील की जिथे खरंच काही दिसतंय आपण ती द्या, त्यांची आपण चौकशी करू आणि जो दोषी असेल तो कोणी असेल त्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
शेळके, त्यांचीच लक्ष.
अध्यक्ष महोदय, मान्य मंत्री महोदयांनी भाषणासारखं उत्तर छान दिलं. भंडारा आहे, भंडारा उधळतोय, भंडारा जनतेचा आहे, पैसा जनतेचा आहे, आमचा कुणाचा नाहीये. आमचा थोडा फक्त त्याच्यामध्ये हातभार आहे. माझं सांगायचं एवढाच उद्देश आहे मंत्री महोदयांना, मी हे जे काही फोटो आणलेत हे प्रत्येक गावने आणलेले आहेत, हे पायपाची कामाची परिस्थिती आहे. मग मी या सदनामध्ये खोटं बोलतो का? मी खोटे आरोप करतो का? छाती ठोकपणे, एक मिनिट, एक मिनिट अध्यक्ष महोदय, माझं उद्या पहिलं आता. नाही नाही, माझं उद्या, मला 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 असं नका टार्गेट करू, अजिबात नाही.
थांब
माझं म्हणणं एवढंच आहे, मी चुकी.
अध्यक्ष महोदय, हेतू आरोप ऐकणार मी पुलट बोललो की सभासदाची माहिती विधानसभेत मी सत्य मानतो, हे सगळे सभासद ऐकतायत.
एक मिनिट, त्यांचं काय म्हणणं आहे?
मी असं तुम्हाला चुकीचं बोललो नाहीये. तुम्ही हेतू आरोप नाही करू शकत. तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर देऊ, पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही.
हो हा बोला.
अध्यक्ष महोदय, जर समजा मी सभागृहामध्ये प्रश्न विचारतोय,
पॉइंटेड शेळकेजी, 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 आपण पॉइंटेड प्रश्न विचारा.
मी
हा विचारा, प्रश्न विचारा,
माझं म्हणणं काय, मी स्पेसिफिक प्रश्न विचारला, ज्या ठिकाणी काम चुकीचं झालेलं आहे, ज्या ठिकाणी कामाचा दर्जा नाही, निकृष्ट झाले, जिथे भ्रष्टाचार झालाय, त्यांनी मला चॅलेंज केले ना, मी त्यांना लेखी स्वरूपात देतो, त्यांनी आज नेमणूक करावी, तुकाराम मुंडे सारख्या IAS ऑफिसरची नेमणूक करावी. मी त्यांना 15 दिवसाच्या आत पाहिजे तेवढ्या पुराव्यानिशी चुकीचं काम झालं, भ्रष्टाचार झाला, शेकडो कोटी रुपयाचा, हजारो कोटी रुपयाचा राज्यातला भ्रष्टाचार झाला, मी त्यांना उघडीस आणून देतो. त्यांनी आज जाहीर करावं फक्त तुकाराम मुंडे सारखा IAS अधिकारी आम्ही या त्रिसमितीवरती थर्ड पार्टी ऑडिट करता नेमणूक करतो, त्यांना आमची पूर्णपणे संमती असेल. माझा उद्देश एवढा आहे अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न जो होता त्यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्ही तक्रारी केल्या त्याच्यावरती आपण थर्ड पार्टी ऑडिट करणार का?
प्रश्न घ्या. हा प्रश्न घ्या. तुमच्याजवळ बघा शेळकेजी, शेळकेजी.
त्याचं जर करणार असेल तर किती दिवसात करणार आणि त्याच्यावरती तुकाराम मुंडे सारखा IAS officer नेमणार का?
बर,
ऑलरेडी मी पहिले सांगितलंय की थर्ड पार्टी ऑडिट या ठिकाणी केल्याशिवाय मी बिलच देत नाही.
नेमावा.
माझ्याकडे थर्ड पार्टी केल्याचे रिपोर्ट आहे. हे काय चुकीचे आहेत का? हे चुकीचं म्हणत असाल तर मग TPIचा अर्थच होतो काय?
मूळ थर्ड पार्टी ऑडिटची रिपोर्ट हे माझ्या हातात आहे, मी त्यांना द्यायला तयार आहे. आणि ते हेतू आरोप माझ्यावर करत असेल, मी सांगायचा अर्थ असा होता, भंडारा म्हणजे चुकीचा अर्थ काढू नका. आपण 10 लोकांना जेवण देतो तर ते सहज वाढलं जातं, आणि भंडारा जर केला आपण, ऐकून घ्या, अहो फार हुशार आहात तुम्ही, अभ्यासू आहेत मला माहित आहे, आलं का लक्षामध्ये?
चला चला, उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर द्या,
तर हेतू आरोप नका करा तुम्ही, हेतू आरोप कराल तर बिलकुल ऐकून नाही घेणार.
उत्तर द्या. शेळकेजी, फक्त आपण उत्तर घ्या.
तर मूळ TPI केल्याशिवाय आपण या ठिकाणी बिलच अदा करत नाही. ज्या योजना स्लो झाल्या किंवा ज्या योजना होण्याचे मूळ कारण आहे, काही ठिकाणी पहिल्या काळामध्ये तर मुदतीच्या आत अंदाजपत्र तांत्रिक बदल झाल्या काही ठिकाणी, त्याच्यामुळे काही योजना स्लो झाल्या. जाग्या काही ठिकाणी बदलले गेले, जागेमुळे काही योजना स्लो होत आहेत. त्याच्यानंतर खोलीकरणाचा ग्रामस्थांचा काही ठिकाणी विरोध झाला, वन खात्याचा काही ठिकाणी विरोध झाला. जसजसे मुद्दे आमच्याकडे येत गेले तसतसे आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. साहजिक आहे, योजना काही स्लो होत आहेत हे तर मी स्वतः मान्य केलेलं आहे, हे मान्य केलेलं आहे आम्ही की पूर्वीच्या काळामध्ये वर्षभरामध्ये 50 आणि 100 योजना व्हायच्या, 34,000 योजना करायच्या आहेत, त्याच्यामध्ये या त्रुट्या राहणार आहेत. त्या त्रुट्या जसजसे सभासद किंवा सभागृहामध्ये आम्हाला जसजशा सूचना येत आहेत, तर चव्हाण साहेबांनी मागच्या काळामध्ये आम्हाला सूचना केली की अशा अशा पद्धतीची बैठक लावा. आम्ही त्यांना सांगितलं की यस, बैठक लावू, तुमच्या सरकारकडनं मार्गदर्शन घेऊ, आम्ही काय जादूगर नाहीये की जाऊन लगेच योजना होऊन जाईल. हे सभासदांच्या माहितीनुसार या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू.
चला
TPI इथे नोंदलेला आहे आणि त्यांनी चॅलेंज देण्याची गरज नाही आहे. हे काही माझं व्यक्तिगत काम नाही आहे, हे सरकारचं काम आहे. आणि सरकारच्या कामाकरता जल जीवन मिशनच्या अंतर्गत मध्ये आम्ही पहिलं सांगितलेलं आहे की TPI झाल्याशिवाय बिल अदा करायचं नाही.
चला चला चव्हाण साहेब, थोडक्यात बघा, आपल्याला हे बघा, अजून आपल्याला 3 लक्षवेध्या घ्यायच्या आहे.
महोदय, मला
तरी तुम्ही स्पेसिफिक मला जर ती गावं दिली आणि माहिती दिली तर आपण ती चौकशी पण करू. पण व्हिजिलन्स नेमल्यामुळे आता आम्हाला बाकीच्या गोष्टी, आता TPI खरं बोलतंय की नाही हे सुद्धा काही ठिकाणाहून आम्हाला काही लोकांनी सूचना केल्यानंतर आम्ही त्याच्यावर एक व्हिजिलन्स कमिटी वरिष्ठ अधिकाऱ्यांची या ठिकाणी नेमतोय. पण स्पेसिफिक जर आपण ते गावाची नावं दिली तर आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा चौकशी करू. पण पुढच्या काळामध्ये या काळामधल्या दिलेल्या ज्या माहिती आहेत त्याच्यामध्ये दुरुस्त करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही मला द्या.
चला, नाही नाही, पुढे जाऊ, पुढे जाऊया, आता पुढे जाऊया. त्यांनी तुम्हाला 2 वेळा संधी दिली, आपण विचारलं ना आपण.
महोदय, अध्यक्ष महोदय, आपण मंत्री महोदयांनी जे काय उत्तर दिलं सकारात्मकपणाने पुढची कारवाई होईल असं सांगितलंय. माझं म्हणणं एवढंच आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण मी तक्रारी देईल त्या ठिकाणची चौकशी आपण किती दिवसात करणार आणि त्या चौकशीनंतरनं जिथं आता आपण सांगितलं की बिलं दिली नाहीयेत, मी जबाबदारीने सांगतो की 90-90, 80-80% ठेकेदारांनी बिलं घेऊन गेले.
त्यांना सांगा.
ठीक आहे, आता तो भाग आपला तपासणीनंतर आला. माझ्या भागातल्या मतदारसंघातल्या ज्या ज्या ठिकाणच्या मी तक्रारी आपल्याकडे देईल त्या तक्रारीवरती आपण किती दिवसामध्ये चौकशी लावणार आणि त्यावरती कधी कारवाई करणार, एवढं फक्त द्या.
आमदार साहेब, तुम्ही 3 पत्र दिले, आम्ही ताबडतोब सीओ कडे तक्रार तुमचे दिल्याबरोबर पत्र दिल्यावर सीओ कडे पाठवलाय. अरे आमदारांनी तक्रार केल्यानंतर चौकशी करणं आमचं कर्तव्यच आहे. हे असं तुम्ही म्हणूच शकत नाही. कोणताही आमदार एखाद्या वेळेस सांगतो की हे काम चुकीचं झालं तर आम्ही सांगतो की तात्काळ चौकशी करावी, असं होऊ शकत नाही. तरी सुद्धा तुम्ही माहिती द्या की ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की या ठिकाणी काम बरोबर नाही आहे त्याची चौकशी केली जाईल.
चला, लक्षवेधी क्रमांक 4.